पूर्वोत्तानासन बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग करायचं आहे. सगळ्यात पहिले ताट बसून पाय सरळ पुढे ठेवा, हात मागे ठेवून श्वास घेत आपण उंचावून पूर्ण शरीर वर उचलायचे आहे. आपले पायाचे तळवे आणि पंजे जमिनीला टेकलेले पाहिजेत. आपले डोके हलके मागे झुकवा आणि शरीराला ताण द्यायचा आहे. काही सेकंद थांबून आपण सावकाश पूर्वस्थितीत यायचे आहे. आपण प्रत्येक स्थितीत हे आसन 20 ते 30 सेकंद करायचे आहे आणि ह्याचे 2 ते 3 वेळेस रिपिटेशन करायचे आहे. चला तर मग बघूया पूर्वोत्तानासनचे काही अद्भुत फायदे. याने आपला पाठीचा कणा व कंबर लवचिक होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपले मनगट, खांदे आणि हात मजबूत होतात. आपली छाती उघडते आणि फुफ्फुसांची क्षमता सुद्धा वाढते. त्याचबरोबर आपलं डायजेशन सुधारते, आपल्या मनाला शांती मिळते आणि तणाव कमी होण्यास मदत होते. याने flexibility सुद्धा वाढते. कोणी करायचे नाहीये आसन हे. ज्यांचे हात किंवा मनगट दुखत आहे त्यांनी हे आसन करायचे नाहीये. ज्यांची कोणती सर्जरी झाली असेल, हात, मनगट, कंबर, पाय, त्यांनी पण हे आसन टाळायचे आहे. कंबर किंवा मणक्याला काही गंभीर त्रास आहे त्यांनी पण करायचे नाहीये. हाय बीपी आणि जे हार्ट पेशंट आहेत त्यांनी आपल्या डॉक्टरांना विचारूनच करायचे आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकता आणि तुम्हाला कोणत्या संदर्भात अजून व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.